हॅलो नमस्कार, मी पूनम स्वागत करते तुमचं आपल्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज आपण आलो आहोत दिवा स्टेशनला. तिथे मंगळवारचा मार्केट भरतं.
आणि इथे मोठं मैदान आहे माझ्या मागे, तुम्ही बघू शकता. 5 ते 10 मिनिटं अंतरावरती आहे, तुम्ही चालत येऊ शकता. आणि इथे खूप मोठं मार्केट आहे मैदानामध्ये. तर आता आपण मार्केटमध्ये बघूया काय काय वस्तू मिळतात ते मी तुम्हाला दाखवते.
तर इथे आता बांगड्या आहेत तिथे, असं आपण डेली यूजसाठी घालतो किंवा असं वेडिंगसाठी, असं काही सण समारंभासाठी घालतो ना, त्यामध्ये सुद्धा आहेत. अगदी 50 रुपयापासून स्टार्टिंग आहे. गळ्यातलं वगैरे सुद्धा आहे. आपण असं छोटे नेकलेस वगैरे साडीवरती म्हणा किंवा ड्रेसवरती म्हणा असं घालू शकतो ना, अशामध्ये पण आहेत. 50 रुपयापासून आहे, अगदी 50 रुपये, 100 रुपये, 150 रुपये असे आहेत. वेगवेगळी प्राईज आहे त्याच्यामध्ये. असं अगदी मोत्यांमध्ये पण आहेत आणि काचेमध्ये पण आहे, काचमध्ये पण आहे. ते वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये आहेत. खूप छान छान होते तिथे. तुम्हाला हवे तसे तुम्ही इथे घेऊ शकता. अगदी 50 रुपयापासून. आता हे 100 रुपयामध्ये हे असं वेगवेगळ्या कलर्समध्ये आहेत, ते मोतीमध्येच आहेत. आणि तुम्ही डेली यूजसाठी घालायला तर डेली यूजसाठी सुद्धा तिथे आहेत, भरपूर व्हरायटी आहे. आता आपण दुसऱ्या स्टॉलवरती जाऊया. इथे भरपूर व्हरायटी आहेत भांड्यांमध्ये. बारीक टोपं पण आहेत, मोठी पण टोपं आहेत, प्लेटी आहेत, झाकण आहेत. बारीक ह्या प्लेटी डिश दिसत आहेत ना, त्या 20 रुपयापासून स्टार्टिंग आहे. अगदी 20 रुपये, 50 रुपये, 100 रुपये. मोठे ॲल्युमिनियमचे टोप आहेत, कढाई आहे आपली, छोटे छोटे म्हणाल तर चहाची गाळण, चमचे वगैरे सुद्धा आहेत तिथे. अगदी लोखंडाचा तवा वगैरे सुद्धा सगळं मिळतं आणि रिझनेबल आहे. आपल्याला हवे तसे आपण कमी जास्त पण होतील तिथे पैसे, असं काही नाही आहे की फिक्स रेट आहे. इथे किसणी वगैरे सुद्धा आहे आपलं, बघू शकता तुम्ही. पोलपाट, लाटणं, विळी सर्व काही आहे तिथे. भांडी बारीक आपण पावभाजीची प्लेट वगैरे खातो ना, तिथं 80 रुपयाला आहे तिथे. आणि ते दादा म्हणाले की कमी पण होतील पैसे, असं काही नाही की फिक्स रेट आहे. तुम्ही आला तर नक्की एकदा इथे व्हिजिट करा. पुढे आता इथे हे सगळे लहान मुलींच्या वस्तू आहेत. 5-5 रुपये लागल्या होत्या, सगळेजण घेत होते. अगदी रबर आहेत, क्लिप आहे छोट्या छोट्या, चहाची हे गाळणी आहे आणि आपण भांडी घासतो त्याचा कात्या वगैरे सगळे छोटे छोटे पाऊच पण होते. खूप छान छान वस्तू आहेत छोट्या छोट्या, अशा लहान मुलींना देण्यासाठी वगैरे. 5-5 रुपये होत्या सगळ्या.
नंतर इथे आता म्हणाल तर इथे टॉप वगैरे होते. आपण टॉप कुर्ती म्हणाल ना तसं पूर्ण ड्रेसमध्ये पण आहे. खाली पायजमानीवरती टॉप आपण घालतो ना, 300 350 पासून आहेत स्टार्टिंग आहेत. आणि वेगवेगळे कलर आहेत, खूप खूप छान छान कलर होते. ग्रीन, रेड, चॉकलेटी, परत ब्लॅकमध्ये पण होता. हे 350चा होता हा. ह्याच्या खाली पायजमा पण आहे, पूर्ण ड्रेस येतो आणि कमी जास्त पण पैसे होतात इथे. असं पण नाही की कपडा वाईट आहे, खूप छान कपडा पण खूप छान आहे. कॉटनमध्ये सुद्धा आहे. तुम्ही येऊन इथे नक्की एकदा विजिट करा, बघा खूप छान छान आहेत अगदी कलर, वेगवेगळे पॅटर्न आहेत त्यामध्ये, आपल्याला हवे तसे आपण घेऊ शकतो. मी पण बघत होती, खूप येलो, ब्लू कलर, खूप छान छान कलर होते वेगवेगळ्या. हा इथे वेगळा स्टॉल होता. हे 150-150 रुपयाला टॉप होते, खूप छान छान होते ह्यामध्ये सुद्धा. असं आपण रेग्युलर घरात घालण्यासाठी वगैरे सुद्धा हे यूज करू शकतो. आणि इथे पण तुम्ही बघू शकता खूप छान छान ड्रेसेस आहेत, अगदी 200 रुपयापासून स्टार्टिंग आहेत. वन पीस वगैरे सुद्धा आहेत ह्यामध्ये. आता आपण दुसरीकडे जाऊया. इकडे हे डेली यूजसाठी आपण हे मंगळसूत्र घालू शकतो. शॉर्टमध्ये आहेत ह्यांच्याकडे, सगळे 100-100 रुपयाला आहेत. थोडेफार कमी जास्त पैसे होऊ शकतात त्या ताई म्हणाल्या. आणि वेगवेगळे आहेत ह्यामध्ये, डायमंडमध्ये आहेत, असं एक वाटी मनीमध्ये पण आहेत. खूप छान छान होते, 100-100 रुपयाला आहेत सगळे.
150, 150 वाल्या आहेत ह्या. ना ना दिदी काय सगळ्या 150 आहेत का? सगळ्या 150 आहेत. आणि त्या सँडल आहेत ना, सँडल बघ ना, सँडलचा पण सेम आहे. आणि हे सगळे ह्या 100-100 वाले आहेत. ह्या स्लीपर आहे बघा, हे पहिली लाईन आहे ना, ही फर्स्ट लाईन 100-100 आहे स्लीपर इथून तिथपर्यंत. आणि ह्या बाकी सगळ्या ह्या 150 आहेत. हे सँडल वगैरे त्या पण 150 वाल्याच आहेत.
250 250 कौन सा भी लो.
250.
हाँ लो, 250 रुपया, 250 रुपया, 250 रुपया, क्वालिटी का पैसा भी. ये पण 250, कुठला पण घे.
ये बैग बैग 450 रुपये का बैग है, वो 250 में दिया, लेदर मटेरियल में दिया। 250, 250, 250, 250, 350 वाला 250 में आ गया।
इथे दुपट्टा, स्कार्फ वगैरे, पॅन्ट वगैरे, आपले लेगिन्स जेगिन्स आहेत. इथे सगळे स्टॉल आहे हा त्याचा. 50पासून 50, 100 रुपये असे क्वालिटीनुसार असे कोण हे आहेत. ही वरची लाईन 100 100वाली होती. खाली ते हे सेकंड लाईन 50 रुपयाची आहे. आणि ते खाली सगळे लेगिन्स ठेवलेले आहेत त्यांनी वेगवेगळ्या कलरच्या.
जाम गर्दी ये जे दाखवते दाखव.
इथे सगळं देवीचं सामान मिळतं. आता आपलं मार्गशीर्षाचा महिना चालू झालेला आहे, त्यामुळे हे मुखवटे सगळे अगदी मुखवटे झाले. देवीला आपण मंगळसूत्र घालतो, छोटं हार घालतो, त्यामध्ये सुद्धा आहेत. साडी पण आहे त्यामध्ये. तिथे वेगवेगळे हे प्राईज आहेत. आणि ते छोटे मुखवटे ते 100 100ला आहेत आणि दुसरे 200 रुपयाला आहेत. चुनरी वगैरे सगळं आहे. इथे पण पैसे कमी जास्त होतील ते दादा म्हणाले, असं काही नाही की फिक्स रेट आहे. खूप छान छान कलरमध्ये वगैरे आहेत.
नको सर्व छान आहे.
आपला देवीचा फोटो पण आहे तिथे. आणि इथे वेगवेगळे कानातले आहेत, इयरिंग्स आहेत वेगवेगळ्या, मोठे मोठे पण आहेत आणि झुमक्यामध्ये पण आहेत.
100 100 रुपये.
आणि आपण डेली यूजसाठी घालतो ना त्यामध्ये पण आहेत, छोटे डायमंडमध्ये पण आहेत. सगळे 100-100 रुपयालाच आहेत. ह्याचं फिक्स रेट आहे.
100 100 आहेत सगळे.
खूप छान छान होते, वेगवेगळे आहेत त्याच्यामध्ये.
सगळे 100 आहेत. होय.
तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा.
विचार त्यांना छोटे.
दिवा स्टेशनला उतरल्यावरती ईस्टला आहे हे, चालत 5 मिनिटाच्या अंतरावरती आहे. दर मंगळवारी हा मार्केट भरतो संध्याकाळी 5 ते 9 या वेळेमध्ये. तर आता आपण असंच मस्त व्लॉग घेऊन पुढच्या व्लॉगमध्ये भेटूया. तोपर्यंत बाय बाय.